तुमच्या प्रभागामध्ये आता गेल्या, आता बघा, म्हणजे आता तुम्ही उमेदवार आहात, तर तुम्ही उमेदवार आहे म्हटल्यावर तुम्हाला प्रश्न विचारणार लोक.
हो, विचारणार.
मग 10 वर्ष झाली, म्हणजे साधारण 2017मध्ये भारतीय जनता पार्टीची सत्ता होती आणि 2022पर्यंत 5 वर्षांचा कार्यकाळ होता. त्यानंतरच्या काळामध्ये महापालिकेमध्ये प्रशासकीय कामकाज होतं, पण राज्यात सत्ता भाजपाचीच होती. आणि या सगळ्या काळामध्ये तुमच्या प्रभागामध्ये चिखलीमध्ये झालेली काही 4 ठोस कामं तुम्ही सांगू शकाल का?
संतश्रेष्ठ तुकाराम महाराज वैकुंठाला जाताना आमच्या चिखली गावामध्ये टाळ टाकून गेले.
हो,
त्यामुळं आमच्या चिखलीला टाळगाव चिखली हे नाव प्राप्त झालेलं आहे.
बर,
आणि त्याच्यानंतरनं दादांनी जगातील पहिलं संतपीठ हे आमच्या चिखलीत स्थापन करून आमच्या चिखलीला एक मोठा दर्जा मिळवून देण्याचं काम दादांनी केलेलं आहे.
खरी गोष्ट आहे, खरी गोष्ट.
त्याच पद्धतीने दादांनी जे आजूबाजूचे गावं आहेत त्यांच्यासाठी कार्यक्रम घेण्यासाठी किंवा लोकनाट्य, मुलांचे गॅदरिंग होणार, हो, त्या घेण्यासाठी काही असा हॉल नव्हता, तर त्यासाठी संत तुकाराम म्हणून एक हॉल निर्माण केला, टाउन हॉल.
सांस्कृतिक कार्यक्रम असतील किंवा काय, म्हणजे मला वाटतंय की तो समाविष्ट जी गावं आहेत तुमची, त्यातला पहिला तो हॉल आहे असं.
गाव आहेत, हो हो, हॉल आहे, हो हो, बरोबर.
बरोबर आहे,
त्यासाठी त्यांनी तो टाउन हॉलचा एक प्रश्न आमचा सोडवला.
बरोबर,
त्यानंतरनं जो खूप मोठा पाण्याचा प्रश्न होता तो दादांनी आंध्रा भामा आसखेड या गावांचा जो पाण्याचा प्रश्न, म्हणजे तिथून ते पाणी आमच्या चिखलीपर्यंत आणण्याचं काम दादांनी केलेलं आहे.
नक्कीच. आंध्रा भामासखेड.
त्यात आता 100 MLD पाणी तर आत्तापर्यंत आलेलं आहे.
बरोबर,
165 MLD पाणी येईलच, त्यात काही वाद नाही.
बरोबर, बरोबर,
पण आत्तापर्यंत म्हणजे दादा जरी आमदार असले तरी दादांच्या माध्यमातून आम्ही जेव्हा काम करतो तेव्हा आम्ही लोकांच्या मूलभूत गरजा, ज्याने की रस्ते, पाणी, वीज ह्या ज्या मूलभूत गरजा आहेत ह्या पुरवण्याचं काम ते पण आम्ही करतो.
बरोबर,
म्हणजे दादांच्या माध्यमातून आम्ही ते काम करतो.
बरोबर.